साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष 2026च्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. सेलू तालुक्यातील कुंभारी येथील एका 20 वर्षीय विवाहितेचा पिठाची गिरणी टाकण्यासाठी आणि सोने खरेदीसाठी सासरच्यांनी छळ केल्याप्रकरणी विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून सासरच्या तीन महिलासह इतर तीन जणांवर सेलू पोलीस ठाण्यात गुरुवार 4 डिसेंबर 2025 रोजी दुपारी 3 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील कुंभारी हल्ली मुक्काम गेवराई येथील जयश्री योगेश शिंदे वय 20 वर्ष या विवाहितेचा सासरी कुंभारी येथे नवरा, सासू, सासरे, दीर आणि दोन्ही नणंद यांनी 5 मे 2023 सकाळी 10:30 ते 1 मे 2025 रोजी दुपारी 2 वाजेपर्यंत सासरी कुंभारी तालुका सेलू येथे संगनमत करून तू दिसायला काळी आहे, तुला कामधंदा येत नाही म्हणून शारीरिक व मानसिक त्रास देऊन थापडबुक्याने मारहाण केली. तसेच वडिलाकडून पिठाची गिरणी टाकण्यासाठी व सोन्याची अंगठी घेण्यासाठी 10 लाख रुपये घेऊन ये म्हणत विवाहितेच्या माहेरच्या लोकांना शिवीगाळ करून थापडबुक्याने मारहाण केल्याप्रकरणी विवाहिता जयश्री योगेश शिंदे हिने दिलेल्या फिर्यादीवरून नवरा योगेश दिगंबर शिंदे, सासू द्वारकाबाई दिगंबर शिंदे, सासरे दिगंबर निवृत्ती शिंदे, दीर सिद्धेश्वर दिगंबर शिंदे, ननंद सविता विजय सोळंके, ननंद स्वाती रामकिशन सोळंके यांच्यावर गुन्हा रजिस्टर नंबर 414/2025, कलम 85, 115/2, 352, 3/5 भारतीय न्याय संहिता अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी संपर्क Ram Sonawane, Balaji newspaper agency, Selu.